नमस्कार, मी नूतन. तर आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासोबत रेसिपीचा व्हिडिओ शेअर न करता तुम्हा सर्वांना सुगड पूजा कशी मांडायची हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया.
मराठी महिन्यांनुसार पौष महिन्यात येणारा पण इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते. तर सुगड हा शब्द सुघट या शब्दाचा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटीत असा घडा. या घड्यात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवायचं असतं, त्याची पूजा करायची असते आणि नमस्कार करून दरवर्षी शेत असंच फुलू दे, धनधान्याने भरून जाऊ दे अशी प्रार्थना करायची असते. तर सुगड पूजन कसं करावं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तर सर्वप्रथम आपण इथे एक चौरंग आणि एक पाट घेऊन त्यावर अशा प्रकारचा पीस अंथरलेला आहे आणि नंतर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवून त्याला हळद कुंकू फूल वाहून त्याची पूजा केली आहे. त्यानंतर इथे आपण थोडेसे तांदूळ ठेवून दीप प्रज्वलित केलेला आहे. तर याला आपण हळद कुंकू लावून फूल वाहून आपल्यालाही हळद कुंकू लावायचं आहे आणि या दिव्याची आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी सुगड ठेवणार आहोत त्या ठिकाणी आपण थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारचे 5 नाम आपण या बोळक्यांना ओढून घ्यायचे आहेत, या सुगडला ओढायचे आहेत आणि सुगड हे पूजेसाठी आपण मांडायचं आहे. तर अशा प्रकारे आपण अजून एका वेगळ्या प्रकारे सुद्धा याला आपण हळद कुंकाचे 5-5 नाम ओढू शकतो. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ओढू शकता. तर आता हे आहे खणाचं साहित्य आणि हे आपण या सुगडमध्ये घालायचं आहे. तर यामध्ये आपण सर्व भाज्या घातलेल्या आहेत, जसं की हुरडा, बोर, हरभरा, घेवडा, गाजर, ऊस, तीळ, तांदूळ, शेंगदाणे, हळद, कुंकू हे सर्व साहित्य आपण या सुगडमध्ये घालायचं आहे. तर इथे 5 मोठे माझ्या नावचे सुगड, 5 सासूबाईंच्या नावचे सुगड आणि छोटे तुळशी मातेच्या नावचे सुगड, तसेच 2 मोठ्या वेळणी आणि 2 लहान वेळणी असे सर्व मिळून 19 सुगड आपण घेतलेले आहेत. तर आता आपण घेतलेलं हे सर्व खणाचं साहित्य या सुगडमध्ये घालून आपण याची पूजा करायची आहे. तर काही ठिकाणी याला खण म्हणतात, काही ठिकाणी संक्रांत म्हणतात, तसेच आमच्याकडे याला सुगड म्हणतात.
आणि हे सुगड पूजन काही जण भोगीच्या दिवशी करतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी करतात. तर आमच्याकडे सुगड पूजन हे भोगीच्या दिवशीच केलं जातं. तर सर्व पूजा मांडून झालेली आहे आणि आता आपण पान सुपारीचा विडा ठेवूया. तसेच उदबत्ती धूपदीप ओवाळून पुढे थोडीशी रांगोळी काढून ही पूजा संपूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण सुगड पूजन मांडणी कशी करायची याची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे पूजा मांडतात हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.